नमस्कार मित्रांनो, मी mangesh surve. मी तुम्हाला आजचा पहिला व्हिडिओ दुसरा व्हिडिओ टाकतोय शेळीपालन व्यतिरिक्त. शेळीपालनचे जे माझे व्हिडिओ आहेत ना, त्याच्यामध्ये मी स्टेप बाय स्टेप क्रमांक दिलेला आहे. म्हणजे शेळीपालन एक नंबर, दोन नंबर असे. म्हणजे ज्यांना फक्त शेळीपालनचे व्हिडिओ बघायचे ते तसे नंबर बघून तुम्ही शेळीपालनचे व्हिडिओ बघू शकता. आजचा विषय माझा एवढा गंभीर आहे की तुम्हाला वाटतं हा प्रत्येकाने ऐकायलाच पाहिजे. माझा अनुभवाचे विचार म्हणजे मला वाटतं की ज्या ज्या विषयात मी लॉस गेलो आहे प्रॉफिट बकऱ्या शेळीपालनामध्ये, त्यातला आजचा हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तो असा विषय म्हणजे असा की मी सर्वात जेव्हा सुरुवातीला शेळीपालन सुरू केलं त्याच्या दुसऱ्या वर्षाला मला बाहेरच्या बकऱ्या घ्यायच्या, म्हणजे बाहेरनं मला बकऱ्या घ्यायच्या होत्या. म्हणून मी एका माझ्या मित्राने मला सांगितलं की त्याच्याकडे, त्याच्या ओळखीच्या माणसाकडे एकाकडे बकऱ्यांची पिल्लं आहेत आणि त्याच्यामुळे म्हणजे बकऱ्यांची पिल्लं ती तीन साडेतीन महिन्याची होती आणि ती सरसकट मला पाच हजाराने काहीतरी देत होता आणून तो. पाच का मला लक्षात नाही तेव्हाची किंमत काय ती, परंतु मला ते स्वस्त वाटलं म्हणून मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं तो आणून दे मला ती पिल्लं. आणि त्यांनी मला ते घरपोच पिल्लं आणून दिलं आणि वीस बावीस पिल्लं होती त्याच्यामध्ये, तीन साडेतीन अडीच तीन साडेतीन महिन्याची अशी. आणि झालं असं की महिन्याभरानंतर ती पिल्लं आजारी पडायला लागली. त्यातली दोन तीन अगोदर आजारी होतीच, पण तेव्हा मला काय एवढं माहीत नव्हतं. परंतु नंतर मग ती जेव्हा जेव्हा पिल्लं आ आजारी पडायला लागली आणि पिल्लं मारायला पण लागली. म्हणजे जवळजवळ त्या बावीस पिल्लांमध्ये फक्त फक्त मला वाटतं दोन तीनच पिल्लं जगली, बाकी सगळी पिल्लं मेली. आणि ती दोन तीन पिल्लं पण जगली, ती पण मी गिऱ्हाईक बघून ती ताबडतोब विकून टाकली गिऱ्हाईका बघून. आणि मग त्याच्याबरोबर ती घरातली पण पाचशे पाच सहा पाच सहा बकऱ्या त्याच्यामध्ये मेल्या. आणि त्याच्यामुळे मी सगळ्यांना सल्ला, आणि नंतर मग मला समजलं की त्यांनी ज्या त्यांनी ज्याच्याकडनं हा माल आणला होता, मला आणून दिला होता, तो त्यांनी खाडग्याकडनं आणला होता. खाडग्याकडनं म्हणजे जे लोकं मटणाचा धंदा करतात अशा माणसाकडे त्यांनी तो त्या पिल्लं आणली होती. आणि त्याच्या बकऱ्या त्यांनी, म्हणजे ह्या पिल्लांच्या आया होत्या बकऱ्या त्या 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 खाडग्याने अगोदर कापल्या होत्या. आणि नंतर मग त्याच्यानंतर मग त्यांनी <clears throat> त्या त्याची पिल्लं मला आणून दिली. आणि त्यांनी त्याच्यामध्ये ऑफकोर्स कमिशन काढलं होतं. बरं, कमिशन ज्या मान मित्राने काढलं होतं माझ्या, तो मित्र माझा एकदम खास ओळखीचा, म्हणजे असा ओळखीचा होता की तो माझ्याकडे आठ दिवसाला, अगदी आठ दहा दिवसाला पार्टीला यायचाच यायचा, असा खास मित्र. आणि स्वतःच्या कमिशनच्या नादामध्ये त्यांनी माझं एवढं वाटोळं लावलं की हा अनुभव मी तुम्हाला यासाठी शेअर केला की ह्या म्हणजे तुम्ही कोणावरती पण शेळीपालन, जेव्हा शेळीपालन नवीन सुरू करता तेव्हा तुम्ही बकऱ्या घेता जेव्हा, तेव्हा विश्वास कोणावर ठेवायचा आणि कोणावर नाही हा सर्वस्वी आपल्यावर डिपेंड आहे सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे खाडग्याकडनं तर बकऱ्या कधी घेऊ नका नका असा मी सगळ्यांना सल्ला देतो. आणि दुसरी गोष्ट, बकऱ्या घेताना तुम्ही चांगल्या माणसाकडूनच बकऱ्या घ्या किंवा अनुभवी शेळीपालकांकडूनच बकऱ्या घ्या. ह्याचं कारण एकच आहे बस, म्हणजे आपण जा विचारणार कोणाला पुढे जाऊन मग. म्हणून सगळ्यांना मी सल्ला हा देतो की तुम्ही कधी पण बकऱ्या घेताना तुमचा किती पण खास माणूस असू दे असू दे तो बकऱ्या तुमच्या तुम्ही बकऱ्या घेताना तो बकऱ्या माणूस का विकतोय? बकऱ्या विकण्याची क कारणं ठराविक असतात. त्याच्यामध्ये प काही ठराविक कारणं म्हणजे अशी <clears throat> की माणूस एखादा व्यक्ती जेव्हा बकऱ्या विकतो तेव्हा त्याला पैशाची गरज तर असते किंवा त्याच्याकडे लोड वाढला असतो बकऱ्यांचा किंवा त्याच्या बकऱ्या आजारी पडलेल्या असतात. म्हणजे ही चार पाच जी कारणं आहेत, ही कारणं आपण जवळ जी माणसं त्याच्या साईडला राहतात आपल्या ओळखीची किंवा अनोळखी अशाकडे चौकशी करायची व्यवस्थित आणि नंतरच मग त्या माणसांकडनं बकऱ्या खरेदी करायच्या. आणि बकऱ्या खरेदी करताना जो माणूस ज्याच्याकडनं आपण बकऱ्या खरेदी करणार आहोत तो माणूस वेळच्या वेळी लसीकरण करतो का ह्याची चौकशी करायची आणि लसीकरण तो कोणत्या डॉक्टरकडनं करतो ह्याची पण चौकशी करायची आणि त्या डॉक्टरला परत कॉन्टॅक्ट करून आपण विचारायचं की लसीकरण तो माणूस वेळच्या वेळी करतो काय म्हणून. ए सॉल छत्री घे, छत्री आणजा, ठेवलीस कुठे ती छत्री, छत्री आणजा. आणि मग त्याच्यामुळे मग ही ही का काळजी घ्यावीच लागते आपल्याला की एखादा माणूस आपलं आपण जेव्हा बकऱ्या विकतो तेव्हा आपण कोणाकडनं बकऱ्या घेतो आणि कशा घेतो ह्याचा ह्याचा तुम्ही जर भान ठेवलात नाही तर भविष्यात तुम्हाला त्याच्यामध्ये खूप लॉस होऊ शकतो. आण लवकर आण लव लोक म्हणजे हे तुम्ही ह्याची काळजी घेतली पाहिजे. आणि हा सांगायचा उद्देश आहे माझा पहिला की शेळीपालन करताना तुम्ही पहिली गोष्ट हा विचार सगळ्यांनी केलाच पाहिजे. आता इथेच हा विषय थांबूया आपण, मध्ये जरा डिस्टर्ब झाला त्यामुळे सॉ सॉरी सगळ्यांना म्हणतोय. Okay, bye bye, thank you and take care.